मंडळी, जय जवान जय किसान. आपण आज वाई तालुक्यातील बेलमाची या ठिकाणी आलेलो आहे. पाठीमागं चंदनवंदन किल्ला आहे आणि त्या चंदनवंदन किल्ल्याच्या पायथ्यालाच हे भव्य आणि दिव्य यात्रेचं मैदान आहे. दिनांक मित्रांनो चोवीस तारीख, चोवीस मार्च, येणारी चोवीस मार्चला ओपनचं बैलगाडी शर्यत मैदान आहे. मैदानाचा आपण आढावा घेण्यासाठी आलेलो आहे. फाट्या करा तयार करायचं काम चालू आहे. एकदम जबरदस्त असं मैदान सुद्धा बनवलेलं आहे. आपल्या बरोबर आयोजक आहेत, तसेच अं, आता भुईंचे मैदान झाले, शुभमान आहेत आपले प्रसिद्ध समालोचक प्रताप तात्या झांजुर्णे आहेत, विकास सर आहेत. अं, मैदानाचं सांगायचं म्हटलं तर यात्रेचं मैदान आहे, एकदम चांगलं मैदान होतं आणि जुनी परंपरा आहे या मैदानाची. आपण माहिती जाणून घेऊया. अं, दादा नमस्ते.
नमस्कार.
अं, काय सांगचाल मैदानाविषयी, अं, कशी तयारी चालली किंवा मैदानाची रूपरेषा बक्षिसा संदर्भात सांगा.
नमस्कार. भैरवनाथ केसरी मैदान बे बेलमाची तालुका वाई जिल्हा सातारा या ठिकाणी चोवीस मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी आहे. या दिवशी आमची सगळी मै- मैदानासाठी लागणारी संपूर्ण तयारी झालेली. आपलं प्रसिद्ध मैदान पारंपरिक आहे. बऱ्याच दिवसानंतर बै- बैलगाडी शर्यत बंदीनंतर आता आमच्याकडे स- मैदान चालू झालेलं आहे. यासाठी प्रथम क्रमांक आहे एक लाख अकरा हजार एकशे अकराचं बक्षीस आहे. द्वितीयला बक्षीस आहे एक्क्याऐंशी हजार एकशे अकरा. तृतीय क्रमांकासाठी बक्षीस आहे एकसष्ट हजार एकशे अकरा. चतुर्थ क्रमांक आहे एक्केचाळीस हजार एकशे अकरा. पंचम क्रमांक आहे एकतीस हजार एकशे अकरा. सहावा क्रमांक आहे एकवीस हजार एकशे अकरा. सातवा क्रमांक आहे एक अकरा हजार एकशे अकरा आणि आठवा क्रमांक आहे अकरा हजार एकशे अकरा. तरी मैदानाची संपूर्ण तयारी झालेली आहे आणि जास्तीत जास्त ल- बैलगाडा मालकांनी या मैदानात येऊन उपस्थित राहावी अशी माझी विनंती आहे.
अं, मित्रांनो बघा, समालोचक मंडळी बाईट मध्ये येत असते जेव्हा मैदान रितसर होत असेल त्या मैदानात अं, शक्यतो ती बऱ्याच वेळा आम्ही असं झालं की मैदान जर व्यवस्थित होणार नसलं तर ती बाईट मध्ये समोर बोलाय पण येत नाहीत. सर, आज तुम्ही अं, कोरे म्हणजे तुमच्या कुमठ्यातून इथं बाईट साठी आलाय, काय सांगचाल मैदाना संदर्भात?
येत्या चोवीस तारखेला बेलमाची गावचे ग्रामदैवत भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त एक ओपनचं भव्य आणि दिव्य मैदान. आता गावकऱ्यांशी बोलत असताना म्हणजे पहिल्या वेळेला पण आम्ही ज्या वेळेला आलेलो त्यावेळेला बोललेलो की तीस वर्षापूर्वी या गावाला म्हणजे बैलगाडी शर्यत क्षेत्राचा इतिहास आहे आणि यंदा त्यांच्यात एवढा उत्साह आहे, कारण आम्ही ज्वारीत हे रान बघितलेलं होतं, रान मोजलेलं होतं आणि बऱ्यापैकी साडेसातशे फूट पल्ल्याचं रान त्यांनी या ठिकाणी आज चालू के उद्याच्या पंचवीस तारखे चोवीस तारखेला हे मैदान संपन्न होत आहे.
हा.
आणि खरं बघायला गेलं तर अण्णांचं एक मैदान झालं वाई तालुक्यात, किकलीवाल्यांचं मैदान होतंय, कारखान्यावर मैदान झालं आणि आता या बेलमाचीमध्ये म्हणजे जागेअभावी बऱ्यापैकी काही गावात मैदान होत नाही, परंतु इच्छाशक्ती जर चांगली असेल तर जागा तयार होते, हे आज बेलमाचीकरांनी दाखवून दिलं. आणि येत्या चोवीस तारखेला सुंदर असं मैदान होईल. त्या मैदानाला अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे नियम असतील, त्या नियमावलीनुसार, सर्वोच्च न्यायालयाच्या नियमावलीनुसार सुंदर असं मैदान संपन्न होईल. आणि आता आयोजकांनी बक्षीस योजना जाहीर केली. बक्षीस योजना खरोखर सुंदर आहे. एक लाख अकरा हजार एकशे अकरा आहे, दुसरं एक्क्याऐंशी हजार आहे, तिसरं एकसष्ट हजार आहे, चौथं एक्केचाळीस हजार आहे, पाचवं एकतीस हजार आहे, सहावं एकवीस हजार आहे, सातवं अकरा हजार आणि आठवं अकरा हजार. त्याचबरोबर दोन ढाली आहेत, त्याचबरोबर खुराकाची दोन पोते आहेत, चालकाला या ठिकाणी मला वाटतं फेटा आहे मानाचा, आणि त्याचबरोबर गट पास जो होणार आहे त्याला सन्मान चिन्ह आहे आणि क्वार्टर फायनल आहे. क्वार्टर फायनल मध्ये मला वाटतं प्रत्येकी दोन हजार आणि सन्मान चिन्ह देऊन त्याही बैलगाडी मालकांचा सन्मान केला जाणार आहे. म्हणजे या वाई भागामध्ये आल्यानंतर देगावला आपण बघितलं, किकलीवाल्यांचं मैदान बघितलं, की इथं बक्षिसांचा काय असतोय, पाऊसच असतोय.
एकली वगैरे
म्हणजे बऱ्यापैकी जाताना मागल्या वेळेला किकलीच्या मैदानात एक्स्ट्रा पिकअप करून बैलगाडी मालकांना बक्षीस न्यायला लागली.
सेपरेट गाडी करायला लागली.
तसं या वेळेला पण ह्यांनी पहिलं मैदान आहे, पहिल्या वर्षात आहे, तर नक्कीच सुंदर असं मैदान यांच्याकडनं अपेक्षित आहे आणि तसंच मैदान संपन्न केलं जाईल. कारण या मैदानाला झेंडापंच धनवडे बापू आहेत, समालोचक आमचे अध्यक्ष प्रताप तात्या आहेत, सुनील मोरे आहेत आणि मी पण आहे. म्हणजे बऱ्यापैकी सगळी टीम त्यांनी चांगली बोलवलेली आहे, जेणेकरून मैदानाचा त्यांचा कायास असा आहे की बाबांनो मैदान घेतलं तर खरोखर एक आदर्श मैदान असावं. आणि या भागामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रावर प्रेम करणारे बैल बरेच बैलगाडी मालक आहेत, त्यामुळं नक्कीच सुंदर असं मैदान या ठिकाणी पाहायला मिळेल.
प्रसिद्ध समालोचक आहेत अं, प्रताप तात्या, काय सांगचाल बघा, मैदान बघितलंय आता तुम्ही समोरून, आपण मी शूटिंग पण घेतलेलं आहे. अं, तो
मैदान आज जे येणाऱ्या चोवीस तारखेला जे मैदान होतंय हे बेलमाचीमध्ये, आणि वाई तालुक्याचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे, कारण आपण बऱ्याच ठिकाणी बक्षिसाची योजना बघितली असेल, बक्षीस एक लाख असेल की दुसरं एक एकाहत्तर हजार असते, बऱ्यापैकी सगळीकडे तीच अवस्था आहे. परंतु आत्ताच्या उद्याच्या होणाऱ्या मैदानासाठी एक लाख अकरा हजार एक्क्याऐंशी हजार बक्षिसाचा क्रम अगदी योग्य क्रम आहे आणि चांगल्या पद्धतीचं मैदान आहे. आता नऊ तास या ठिकाणी पडलेले आहेत. ज्या पद्धतीनं बैलगाड्या या ठिकाणी येणार आहेत, म्हणजे ज्या पद्धतीनं बैलगाडीची संख्या असणार आहे त्या पद्धतीनं आपण त्या सात न पळवायची की आठ न पळवायच्या दोन्ही बाजूनं एक एक तास राखीव ठेवलं तर मधल्या सात तासानं अशा सुद्धा या ठिकाणी गाड्या होऊ शकते. त्या सुंदर असं मैदान त्यांनी बनवलंय. रान थोडस सातशे साडेसातशे फूट जरी रान असलं तरी रान कासाचं आहे, रान मातीचं. आता ह्या यात्रेचे मैदान म्हटले की थोडस आपण बऱ्याच भागात बघितलं असेल मातीचे रान आणि ते रान तुटायला म्हणजे बैलांना सुद्धा उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे अवघड जाते. त्यामुळं साडेसातशे पाला फूट या ठिकाणी चांगल्यापैकी आहे आणि खाली अडचण कुठली नाही. खाली पाच ते सात गट एका टायमिंगला बसू शकतात. समोर सुद्धा आपण बघितलं असेल, समोर सुद्धा जागा भरपूर आहे आणि थोडस बैलगाडी मालकांनी सुद्धा ऍडजस्टमेंट केली तर चांगली या ठिकाणी व्यवस्थितपणाने सगळे मैदान म्हणजे ना विजा होता त्या ठिकाणी मैदान चांगल्या पद्धतीने पार पडू शकतं. त्या पद्धतीने मैदान त्यांनी चांगलं बनवलंय. वेळेत बैलगाडी मालकांना एक विनंती राहील की आपण ऐन टायमिंगला जवळपास त्या ठिकाणी ऑनलाईन नोंद तर आपण चालू केलेलीच आहे त्यांनी, तर शेवटच्या दिवशीच तेवीस तारखेलाच नोंद करायची, त्याच्या अगोदर घाल राहायचं. माझी तमाम बैलगाडी मालकांना विनंती राहील, आपण जे मैदान आपण खेळणार आहे, जे आपण त्या दिवशी ते आपल्या डोक्यात असते की आज हे मैदान खेळायचे, त्याच मैदानाची अगोदर नोंद करून ऑनलाईन नोंद करून आयोजक कमिटीला आपण सहकार्य करावं, जेणेकरून शेवटच्या दिवशी कुठंतरी त्यांचे जे नंबर दिलेले आहेत ते परत जाम होणार, तुमचं पेमेंट येणार नाही, तुमची नोंद होणार नाही, असे प्रकार होऊ नये म्हणून आपण वेळेत आपण गाड्या नोंद करून घ्या. आज मला सतरा तारीख आहे आणि चोवीस तारखेला मैदान होणार आहे, त्यामुळे ऑनलाईन नोंद त्यांनी आता चालू केलेली आहे.
ऑनलाईन नोंदणी चालू
आठ दिवस आपण दिलेला वेळ भरपूर वेळ दिलेला आहे त्यांनी, वेळेत आपण नोंद कराल आणि ह्या मैदानाची शोभा वाढवाल एवढीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
दादा, सर्वात महत्वाचं की आता डोंगर भाग आजूबाजूला दिसतोय, तर कुठं अडचणीचा विषय नाही ना असा की विहीर किंवा दरी अशा पद्धतीने?
आहे. नाही, अशा अडचण काही नाही, कारण आता हे आपले समालोचक जगदाळे सर असतील किंवा प्रताप तात्या असतील, भुईंचे सरपंच, यांनी पहिले आता मैदान त्यांनी पार पाडलेले, त्यांनी आपल्याला मैदान बघून काय अडचणी असतील त्या सांगितलेल्या आहेत, त्या आम्ही नक्कीच दूर करू. आणि येत्या चोवीस तारखेला आमचं जे भैरवनाथ यात्रेनिमित्त जे मैदान आम्ही भरवलेलं आहे त्या मैदानासाठी म्हणजे बऱ्याच म्हणजे महाराष्ट्रातील सर्व बैलगाडी बैलगाडी मालक चालक सर्वांनी सहभाग नोंदवून मैदानाची शोभा वाढवावी हे आम्ही सर्व या माध्यमातून निसर्गाची नाळ या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो.
महाराष्ट्रातील सर्व
बस,
नोंद चालू झाली ना आपली?
ऑनलाईन नोंदणी चालू झालेली आहे. आमचे हे मैदान अखिल भारतीय महाराष्ट्र राज्य बैलगाडी संघटनेच्या पूर्ण नियमावलीनुसार आणि वाई तालुक्याचे आमचे मार्गदर्शक पैलवान विलास देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली हे मैदान पार पाडलं जाईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी.
अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे नियम आणि सर्वोच्च न्यायालयाने घालून दिलेल्या नियमामध्ये आमचे मार्गदर्शक आदरणीय जागतिक विजेते पैलवान विलासरावजी देशमुख साहेब यांनी ज्या सूचना केलेल्या आहेत आणि त्याचबरोबर आता यात्रेचं मैदान म्हणलं की आणि त्यात हा डोंगराळ भाग आहे, त्यामुळे ज्या काही सभोवतालच्या अडचणी आहेत त्यांना व्यवस्थित सूचना झालेल्या आहेत. त्याचबरोबर पैलवान सुद्धा या ठिकाणी येणार आहेत त्यांना मार्गदर्शन करायला. सर्वात महत्वाचं, अगोदर हे मैदान चालू होण्यापूर्वी त्या ॲम्ब्युलन्स आली पाहिजे. येणारे रस्ते जे आहेत त्या गाड्यांसाठी आता आम्ही बघितलं जरा चढ उतार आहेत, तर तेवढ्या रस्त्याची एक बाजू चांगली करून घ्या, जेणेकरून बैलगाडी मालकाला हा दोन्ही बाजूनं, आणि एक बाजू यायला असेल तर एक बाजू आउटला असावी, म्हणजे इन झालं तर आउटला दुसरी असावी, नाहीतर एक गाडी आल्यानंतर कसं आहे हा पांदीचा रस्ता आहे आणि एकच चाकोरी आहे, तर त्या काही ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही नक्की पूर्ण कराल, कारण तुमचा उत्साह पाहता आम्हाला पण असं वाटतंय की असे आयोजक पाहिजेत आणि त्यामध्ये यात्रा कमिटीमध्ये असे आयोजक असल्यानंतर शंभर टक्के ते आपण ज्या सूचना केलेल्या आहेत ते पाळतील.
दोन्ही साईडनं रस्ता
ॲम्ब्युलन्स असेल, पाण्याची सोय, कारण या बाजूला जरा पाण्याचं जरा अवघड दिसतंय, तर पाण्याचे टँकर सकाळी आले पाहिजेत, नऊ दहा वाजेपर्यंत तिथे टँकर आले पाहिजेत, कारण बैलांना पाण्याची व्यवस्था म्हणा हे म्हणा तर ते झालं पाहिजे.
पाण्याचे पाण्याचे टँकर आहे.
परत काही गोष्टी आहेत त्या तुम्ही नक्कीच पूर्ण कराल अशा अपेक्षा ठेवतो. आणि येत्या चोवीस तारखेला जे भैरवनाथ केसरी सुंदर असं मैदान बेलमाचीकरांचं संपन्न होत आहे, त्या मैदानाला आपण ऑनलाईन नोंद आजपासून सुरुवात झालेली आहे, तर आपण सहकार्य करा आणि बहुसंख्येने उपस्थित राहा एवढी विनंती करतो.
नोंद करू.
धन्यवाद.
काका नमस्ते, नाव सांगा.
प्रदीप तुकाराम इथापे.
हा, काय सांगचाल मैदानाविषयी?
मैदानाविषयी सांगायचं झालं तर आमचं मैदान आम्ही उत्कृष्ट बनवलेलं आहे. तुम्ही बघितलेलं, प्रत्यक्ष पाहणी केलेली आहे. आता फक्त बैलगाड्या जास्तीत जास्त कशा येतील आणि आमच्या यात्रेची शोभा वाढवतील आणि बक्षीस घेऊन जातील याची आम्ही अपेक्षा करतोय. जास्तीत जास्त लोकांनी ऑनलाईन बुकिंग करावं आणि सर्वांनी यामध्ये सहभाग घ्यावा एवढंच माझं सांगणं आहे. आमचं गाव छोटं असलं तरी आम्ही सहकार्य सगळ्यांनी मिळून करणार आहोत आणि काय अडचणी असतील त्या बी आम्ही दूर करू.
छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याच पदस्पर्शाने पावन झालेल्या बेलमाची गावामध्ये मार्च बावीस आणि तेवीस दोन हजार पंचवीस या रोजी भैरवनाथ देवाची यात्रा संपन्न होत आहे. तसेच आमच्या वाई तालुक्याची शान आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे जागतिक विजेते पहलवान विलास देशमुख आणि भुईंज विभाग बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष भुईंज गावचे विद्यमान उपसरपंच शिवमान्ना पवार, ग्रामस्थ मंडळ बेलमाची, तसेच यात्रा कमिटी बेलमाची आणि नेहरू युवा मंडळ बेलमाची यांच्या विशेष सहकार्याने हे मैदान <clears throat> दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी संपन्न होत आहे. तरी मैदान हे अ, सुंदर अशा बनवलेलं आहे. तरी सर्व बैलगाडी मालकांना एकच विनंती राहील की जास्तीत जास्त नोंद करून या मैदानाची शोभा वाढवावी, एवढंच या व्हिडिओ मार्फत सांगतो.
अ, या ठिकाणी आत्ताच मैदान घेतलं होतं भुईंचं आणि ते जबरदस्त असं मैदान पार पाडून दाखवलं. भुईंचे अ, सरपंच अ, शुभम अण्णा, काय सांगचाल आजच्या मैदानाला तुम्ही आलाय आढावा घेण्यासाठी?
नमस्कार, मी अ, शुभम मनोज पवार, उपसरपंच, ग्रामपंचायत भुईंज. आता काय अ, सरांनी सांगितलं, तात्यांनी सांगितलं, सरपंचांनी सांगितलं, ग्रामस्थांनी सांगितलं. आता मी काय बाकीचं जास्त बक्षीस आणि फाटीविषयी जास्त काही बोलत नाही. फक्त अ, एवढं सांगतो की ज्या पद्धतीने भुईंचं आपलं मैदान झालं, कारखान्याचं मैदान झालं, त्याच्यापेक्षा आणखीन कसं चांगलं मैदान होईल ह्याचा आम्ही प्रयत्न करू सर्व मिळून. म्हणजे अ, भुईंज गाव असेल, किकली असेल, सर्वच म्हणजे सर्वच आम्ही म्हणजे अ, पंचक्रोशीतील सर्व गावं मिळून हे आपलं मैदान कसं होईल या पद्धतीने आम्ही प्रयत्न करू आणि त्या पद्धतीने मैदान अतिशय चांगल्या पद्धतीने पार पाडू. आणि या निमित्त फक्त एवढीच विनंती करतो महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालकांना की या मैदानाला जास्तीत जास्त संख्येने नोंद करून सर्वांनी अ, मैदानाची शोभा वाढवावी, एवढंच बोलतो आणि थांबतो.